अ, नमस्कार सगळ्या शेतकरी बंधूंना. अ, मी Nitin Pawar आणि मी तुमचं सगळ्यांचं माझ्या व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करतो. तर आज मी आलो आहे आपल्या उन्हाळी कांद्याच्या प्लॉटमध्ये. आज आपल्या प्लॉटला बरोबर चार महिने कंप्लीट झालेले आहेत. तुम्ही बघू शकता कसं पॉलिनेशन होते बघा, लाईव्ह दाखवतो तुम्हाला. आपल्याकडे मोठ्या मोठ्या आग्यामावळाच्या माश्या येत आहे, तर बघू शकता तुम्ही लाईव्ह बघा. तर व्हिडिओ करण्याचा मुद्दा असा आहे की आता आपला प्लॉट एकदम हंड्रेड पर्सेंट पॉलिनेशन झालेलं आहे, म्हणजे त्याचं जे परागीभवन आहे ते पूर्णपणे झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा किती जबरदस्त असं बियाणं भरलेलं आहे. हे बघा, प्रत्येक प्रत्येक बोंडा जो आहे तो ऐंशी ते नव्वद टक्के भरलेला आहे. काही प्रमाणात त्याच्यात फुले पण आहेत. त्याचं कारण असं की मागच्या पंधरा दिवसात ढगाळ वातावरण असल्यामुळे आपल्याकडे मधमाशा येत नव्हत्या, पण आत्ता आठ दहा दिवसात भरपूर प्रमाणात मधमाशा आहे आणि चांगल्या प्रकारचं पॉलिनेशन इथे होतंय. तुम्ही बघू शकता प्लॉटची क्वालिटी एकदम जबरदस्त आहे. फुलं पण मोठे मोठे साईजने मोठे फुलं आहेत, हातात बसतात ह्या साईजचे असे फुलं आहेत. तुम्ही बघू शकता एक नंबर असं बियाणं भरलेलं आहे. आज आपल्या प्लॉटला साधारणतः चार महिने कंप्लीट झालेले आहेत आणि एक पंधरा ते वीस दिवसात हा प्लॉट आपला हार्वेस्टिंगला येईल. साधारणतः एक साडेचार पाच महिन्यापर्यंत हा प्लॉट आपला हार्वेस्टिंगला येईल. तुम्ही बघू शकता पॉलिनेशन कसं होते. मधमाशा आपल्या प्लॉटमध्ये खूप जास्त प्रमाणात दिसत असतील तुम्हाला. अशा असं पॉलिनेशन होते मधमाशा थ्रू आपल्या प्लॉटला. आणि तुम्ही बघ बघू शकता की प्लॉटची क्वालिटी आपण त्याचं मेंटेन कसं ठेवलेलं आहे प्लॉटला. प्लॉटला कुठंच असं दगाफटका नाही झालेला किंवा कुठलाच असा कांदा इथं खाली पडलेला नाही आहे. सगळा एकदम proper up to date plot आहे. तुम्ही बघू शकता प्लॉटची क्वालिटी. साधारणतः एप्रिल महिन्यात हा प्लॉट आपला हार्वेस्टिंगला येईल आणि त्याच्या पुढे आपण मे जूनमध्ये विक्रीसाठी उपलब्ध करू. जर भविष्यात कोणाला बियाणं लागलं उन्हाळी कांदा आणि लाल कांदा तर त्यांनी मला जरूर संपर्क साधावा, मीच विनंती करतो. मी माझा मोबाईल नंबर माझ्या व्हिडिओमध्ये मेन्शन करेल. कोणाला बियाणं लागलं तर त्यांनी मला जरूर संपर्क साधावा. आपल्या बियाण्याची क्वालिटी एकदम उत्तम प्रकारची असते. नाईंटी फाय पर्सेंटेजच्या वरती आपल्या बियाण्याचं जर्मिनेशन येतं. त्याचं कारण की आपलं पॉलिनेशन एकदम स्ट्रॉंग होतं. भविष्यात तुम्ही जे बियाणं शेतात टाकणार असाल ते बियाणं पण एकदम स्ट्रॉंग येतं, कुठल्याही रोगाला बळी पडत नाही.